ऐन दिवाळीच्या रात्री साईबाबा संस्थानच्या एक नंबर गेट समोरील साई बिग बाजार या साड्यांच्या शोरूमला रात्री आग लागली. आग लागल्याचं जे कारण आहे ते काही स्पष्ट झालेलं नाही आहे, पण आता आम्ही इथं तुम्हाला कशा प्रकारचं नुकसान झालं आहे ते सगळं दाखवण्याचा प्रयत्न करतोय. इकडं आपण पाहू शकता, इथं जेवढं यांचं फर्निचर होतं, जेवढं इंटिरियर होतं, ते सगळंच्या सगळं इथं जळून खाक झालेलं दिसतंय. एक कापडाचा तुकडासुद्धा इथं उरलेला दिसत नाही. जे या बाजूला दाखवा, इकडं ये प जवळ आपण पहा, जवळजवळ दीड ते दीड ते दोन हजार स्क्वेअर फूटचा हा पूर्ण एरिया दिसतोय. ह्या पूर्ण एरियामध्ये आपण पाहू शकता, त्या मांडण्यांमध्ये जे साड्यांचे गठ्ठे ठेवलेले ते जागीच जळून सगळे खाक झालेले आहे. इकडं आसपास खाली जे फर्निचर होतं, खूप महागडं फर्निचर होतं. हे जे लाईट वगैरे दिसत आहे, हे लाईटचे पार्ट आहे. अतिशय मोठं नुकसान इथं झालेलं आहे. हे जे फॅन, हे झाला फॅन लटकलेला दिसतो इथं, फॅनचे अक्षरशः फॅनचं पूर्ण सब सगळं काही फॅनचे पाते वगैरे जे काही बॉडी असेल ती सगळी जळून गेलेली आहे.
सब जल गया।
फक्त मोटरचा पार्ट तिथं लटकलेला दिसतोय. प्रत्येक फॅनची हीच हालत झालेली आहे. कमीत कमी कितने फॅन थे यहाँ पे?
यहाँ पे बीस फैन थे, बाईस फैन।
हां, पूर्ण बावीस फॅन होते इथं, तर ते सगळेचे सगळे जळून खाक झाले. यांचा जे मालक आहेत ते आता इथं आपल्याबरोबर आहेत. त्यांची आपण त्यांच्याकडूनही जाणून घेऊ की नेमकं कसं नुकसान झालं आहे, काय झालं आहे. तो आपका नाम पहले बताइए और जानकारी.
मेरा नाम प्रेमचंद दादवानी है।
हम्म,
अभी ये हमारा पांच भाइयों का शोरूम था, पांच पार्टनर थे इसके अंदर हम पांच।
हम्म, इकडून तू तिकडून बस.
इसमें हमारा इसमें हमारा पहले एक था तो साई बिग बाज़ार के नाम से नाम डाला था, लेकिन हम पांच पार्टनर थे तो इसमें हमने जॉइंट फर्म डाला था श्री साई हैंडलूम एम्पोरियम।
हम्म,
तो इसका बहुत सारा नुकसान हो गया। अभी हमने क्या आगे सीजन के लिए ये माल भरा था हमने बहुत सारा।
हम्म,
अभी अभी माल हमने करंटली इसमें, यानी कि अभी तो माल खोला भी नहीं था, पचास एक लाख का माल तो पार्सल पैक का पैक जल गया है और बहुत सारा नुकसान हुआ, उसका तो कोई हम अंदाज़ा नहीं लगा सकते।
हम्म. ये कितना कितने स्क्वायर फीट का जगह है ये पूरी?
ये कम से कम तीन हज़ार स्क्वायर फीट, हाँ तीन हज़ार से ज़्यादा ही है, चार हज़ार पीछे भी है।
तीन हजार स्क्वायर. और हाँ, पीछे भी है, तो मतलब गोडाउन भी इसी जगह पे था और जो हाँ
हाँ, गोडाउन भी, गोडाउन पीछे था, पीछे से लाइट, पीछे से कोई ऊपर से आग आया है और पहले पीछे से जला है सारा।
हाँ
और इसमें क्या है, जो आगे से पानी डालने वाला था नहीं, अग्निशामक ने पूरा अच्छे से इसको किया नहीं, चाहते तो वो पहले भी बुझा सकते थे।
तो जब अभी जब ये आग लग गई थी तो उस टाइम पे शोरूम खुला था या बंद था?
हाँ,
उस
शोरूम बस बस मैं आधा घंटा खाली साईं बाबा मंदिर में दर्शन करने गया था।
हाँ.
बस क्लोज करके मैं मेरी वाइफ के साथ साईं बाबा मंदिर में दर्शन करने गया था और स्टाफ लोग आगे तक पहुँचे होंगे कि उनको उनको फ़ोन आया, भैया इधर आ जाओ क्या, तो वो इधर आए तो उन्होंने गेट खोला तो गेट के अंदर से आग नहीं था, आग था नहीं, तो उन्होंने मेरे को फ़ोन किया।
हम्म. हाँ. हम्म.
तो मैं मंदिर से घर पहुंच ही रहा था, तो घर से जब इधर मैं आया ना, तो जैसे अंदर मैंने गेट वगैरह खुला हुआ था, जैसे ही मैं अंदर जाना चाहा तो लेकिन थोड़ा धुआं निकल रहा था, लेकिन आग नहीं लगा था शोरूम में, पीछे आग लगा हुआ था।
हम्म. हम्म.
तो हमने सोचा कि कोशिश करके वो आया तो उन्होंने इतना बुझा नहीं पाए, तो पूरा शोरूम आग की लपटों में पूरा लग चुका था।
हम्म. तो ये कितने बजे आग लगी थी यहाँ पे? मतलब आपको कब पता चला?
ये मेरे को बारह बज के चार मिनट पे फ़ोन आया था और मैंने दस बज के पचास मिनट पे शॉप क्लोज किया था।
कितने बजे? तो मतलब आपने शॉप क्लोज करने के दो घंटे बाद आपको पता चला जब
नहीं, मेरे को एक घंटा दस मिनट के बाद पता पड़ा।
आपने दस बजे क्लोज किया था?
हाँ, बस मैं समझो आधा घंटा मैं मंदिर में गया था, आधा पौन घंटा मंदिर में था, मंदिर से बस मैं गाड़ी लेके घर ही गया था कि ये सब हो पीछे।
हाँ. तो ये अ, फिर अग्निशामक वगैरह वो आने में कितने टाइम कितना टाइम लगा?
मैं आया था तो अग्निशामक का एक गाड़ी खड़ा हुआ था, लेकिन वो पीछे से आग बुझा रहे थे।
हाँ.
नहीं, पीछे से जैसे वो आग बुझा रहे तो आगे फैल रही थी पूरी।
हाँ हाँ.
क्या
तो एक साथ दोनों साइड से करना चाहिए था.
दोनों साइड से नहीं था, एक ही गाड़ी था और एक गाड़ी फिर फिर आधे घंटे एक घंटे के बाद एक गाड़ी आया।
हाँ, लेकिन करना चाहिए था दोनों साइड से. अब यहाँ पे जो आप ये क- कब से ये शोरूम यहाँ पे चल रहा था? कितने दिन हो गए, कितने साल हो?
हमारे को शिरडी में अट्ठारह साल हो गए, इस शोरूम को हो गया पाँच पाँच साल हो गया।
नहीं, इस शोरूम को कितना टाइम हो? आपके और कितने शोरूम है ऐसे?
अभी मेरा तो खुद का तो दो तीन शोरूम हो रहे, लेकिन जो मेन हमारा यही था शोरूम।
हाँ, ये मेन था. और यहाँ पे जो आपने इंटीरियर वगैरह बनाया था, कितना खर्चा हुआ था उसके लिए?
इसमें करीबन सत्तर अस्सी लाख रुपए खर्च हुआ।
सत्तर अस्सी लाख का इंटीरियर और माल कितने का था?
माल है डेढ़ दो करोड़, डेढ़ करोड़ का पैठनी का था, ऐसे करके सब मिला के तीन चार करोड़ का है।
तीन चार करोड़ का नुकसान हुआ है यहाँ.
हाँ,
और कोई इंश्योरेंस वगैरह इसका?
इंश्योरेंस सर मैंने एक बार बुलाया था बैंक वाले को, लेकिन वो बोलता है शेड के ऊपर इंश्योरेंस नहीं होता है,
हाँ, तो मतलब फिर इसका फायर ऑडिट वगैरह नहीं हुआ होगा.
कुछ भी नहीं है।
तो अभी ये जो नुकसान है कैसे सहेंगे आप इसको, किस किस तरह से है?
अभी देखो बाबा बैठे हैं, जो भी करेंगे साईं बाबा करेंगे, बाकी देखो बाबा के अवतार में कोई कुछ आ जाए बस।
और यहाँ पे कितने लोग आ, लोगों को संभालते हैं आप? कितने लोग काम करते हैं यहाँ?
बीस लोग काम करते थे, दो टाइम की शिफ्ट थी इसके अंदर।
बीस लोग. हम्म,
सुबह आते थे सात बजे, सात बजे से लेके और नौ बजे तक एक शिफ्ट थी, और एक ग्यारह बजे से लेके रात को बारह बजे तक शिफ्ट थी।
हम्म, ठीक.
तर आपण पाहू शकता आता हे जे मालक आहेत त्यांनी आपल्याला माहिती दिलेली आहे. आणखी इथं आसपास तीन चार दुकानांचं सुद्धा इथं नुकसान झालेलं आहे, त्यांच्याकडूनही आपण त्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. एक छोटे छोटे तीन दुकानदार आहेत. आता हे खूप मोठं होतं, यांचं म्हणणं आहे की तीन चार कोटींचं यांचं इथं नुकसान झालेलं आहे. आपण इतर ज्या दुकानं आहेत त्यांच्याकडेही जाऊन त्यांची माहिती घेण्याचा प्रयत्न करू. बरं बरं, हे बघा कुठून आहे हे, जवळजवळ हे साईद्वार फुल भांडार, त्याच्या शेजारी साई महाकाल, त्यानंतर हे काहीतरी काहीतरी टॉईजचं नाव आहे, श्री अमृत टॉईज आहे, आणि शेजारी आहे साई सेवा, साई सेवक. ह्या चार दुकानांचंही या आगीमध्ये नुकसान झालेलं आहे. आणखी एक दुकान शेजारी आहे, त्यांचं पण नुकसान झालं आहे. आपण त्यांच्याकडूनही जाणून घेण्याचा प्रयत्न करू. कोण इथं माहिती देणार आहे? या इकडे. हे इथं मूर्त्यांचं वगैरे दुकान आहे.
थांबा थांबा, पाच मिनिटं थांबा. त्यांना बाहेर जाऊ.
नाही काय नाही, तुम्ही रात्री कोण होतं इथे दुकानामध्ये, कोण होतं इथं माहिती कोण देईल? तुम्ही होत्या की इथं आग लागली त्यावेळेस? इथं शेजारी आग लागली त्यावेळेस तुम्ही होत्या की दुकानामध्ये?
होत होते ना.
तर आता तुमचं किती मालाचं नुकसान झालं इथं तरी?
आमचं मग दहा बारा लाखाचं नुकसान झालं. आमचं फूट तूट मूर्त्या आहे, शटर ग तुटलं, या मान्या तुटल्या, सगळं भरपूर आमचं नुकसान झालं.
हां हां हम्म. आग आतमध्ये आली होती का डायरेक्ट तुमच्या?
एका इथून आली होती ना, सगळं शिलिंग खराब झालं.
हां
लोकांनी माल काढता काढता सगळा काही माल उचलून नेला, काही तुटफूट झाली.
हां, म्हणजे माल चोरी गेला की तुमच्या लोकांनी उचलून काढला तुम्ही बाहेर?
म्हणजे उचलून बाहेर ठेवला, बाहेर काढल्या आमच्या लोकांनी, तुटफूट जास्त झाली, नुकसान जास्त झालं.
हां हां हां, आपण ह्या आगीच्या याच्यामध्ये काही लूट वगैरे काही झाली नाही ना कोणाची?
नाही नाही, काहीच नाही, तसं काही नाही झालेलं.
नाही ना, लोकांनी असा काही गैरप्रकार केलेला नाही परत?
नाही नाही, तसं काहीच नाही केलं.
दहा बारा लाखाचं तुमचं नुकसान झालं म्हणून.
हा, सगळं तुटफूट, मूर्त्या सगळ्या मागाच्या मूर्त्या, चांदीचे लॉकेट होते त्याच्यामध्ये.
काय नाव सांगा तुमचं?
माझं जुगनू पठाण.
दुकानाचं काय नाव होतं?
सायलीला.
साईलीला,
सायलीला
साईलीला आर्ट गॅलरी.
हा.
आता यांचं पण दहा बारा लाखाचं नुकसान झाल्याचं यांचं म्हणणं आहे. शेजारी आणखी एक दुकान आहे, त्याची पण आपण माहिती घेऊ. त्यावेळी इथं साईबाबाचे प्रसादाचे पॅकेट खाली पडलेले आहे.
या मग हे बघा, इथं अशा प्रकारचं इथला पण सगळा माल इथं जवळजवळ जळून खाक झालेला आहे. अं, कोण कोण चालक कोण आहे याचं? तुमचं नाव सांगा आधी आणि दुकानाचं नाव काय होतं ते पण सांगा.
मा अविनाश रावसाहेब कोते. माझ्या दुकानचं नाव साई सेवक फुलभांडार, विराज फुटवेअर.
आणि काय घडलं काय होतं इथं रात्री ते सांगा. कशा पद्धतीने इथं आग लागली?
इथं घडलं असं की शेजारी साड्यांच्या दुकानाला रात्री आग लागली आणि ती कंट्रोल होत नव्हती. पाच सहा अग्निशमन दलाच्या गाड्या होत्या तरी पण ती कंट्रोल नव्हती होत. मग इकडनं ते जळून शेजारच्या शेजारच्या सगळ्या पाच सहा चार पाच दुकानं त्या पेट घेत गेल्या हळूहळू.
हम्म. हं. हे झाड इथं आतमध्ये झाडाच्या आसपास हे दुकान सेट केलेलं आहे सगळं.
हां हां.
किती किती माल होता इथं, कशाचा माल होता आणि किती होता?
इथं कोल्हापुरी चप्पल, फोटो लॉकेट्स आणि प्रसाद शॉल असं माल होता. जवळजवळ आमचं साडेचार लाखाच्या आसपास, त्याच्या पुढं त्याच्यापेक्षा जास्तच सगळा माल त्याचं जळून खाक झाला.
जळून त्याच्यामध्ये काही तुम्हाला का काढता आला बाहेर काढायला काही असं नाही?
काहीच नाही, काहीच
काहीच नाही.
काहीच नाही सर.
नाही, काहीच नाही.
म्हणजे हे रात्री हां
दुकान बंद होतं आमचं, दुकान बंद होतं आणि आम्ही खोलायला येत होतो तेव्हा पोलिसांनी काय आम्हाला येऊन नाही दिला, कारण की आग जास्त जोरात होती.
हां हा म्हणजे सेफ्टी म्हणून त्यांनी उघडून नाही दिलं ना.
त्याच्यामुळे डायरेक्ट ते पूर्ण हा उघडून नाही दिला.
नाही म्हणेल. हां हां.
ते म्हणे येऊ नका म्हणजे जास्त जोरातच आग होती त्याच्यामुळं.
आणि अं, किती किती वाजता झालं हे नेमकं?
हे कमी कमी बारा बारा वाजले, सव्वा बारा सव्वा बारा,
साडे बारा सव्वा बाराच्या वेळेस त्यावेळेस रात्री.
तुमचं दुकान किती वर्षापासून आहे?
पाच एक वर्षापासून.
पाच वर्षापासून आहे दुकान, भाडोत्री चालवत आहे ना? मग आता हे सगळं नुकसान झालं, कशी याची भरपाई होणार काही आहे तुमच्या डोक्यामध्ये काही? आता कसं सहन करायचं हे सगळं?
नाही आता तेच, मग आता तेच तेच नियोजन चाललं आहे सगळं.
विमा वगैरे तर काही नसेल यात?
नाही नाही,
काहीच नाही.
विमा नाही. मग आता त्याच तेच प्रयत्न चालू आहे आमचे. आता पहिले दुकान हे सगळं मा कचरा काढून घेऊन मग काहीतरी प पंचनामा पण झाला आणि मग आता बघू त्या दृष्टीने काय चाल.
काही अं, प्रशासनाकडून काही नुकसान भरपाई वगैरेचं काही बोललं गेलं काही?
नाही अजून तर तसं काही सांगितलं नाही कोणी आम्हाला, प पण बघू त्याच्यासाठी जर काही प्रयत्न होत असले तर मग करता येईल तसं.
हां, तुमची तशी मागणी राहील का म्हणजे?
हा मग आता आम्ही थोडी हाताने थोडी केलं आहे. आता नुकसान झालं म्हणल्यावर प्रशासनाने आम्हाला मदत करावी हीच अपेक्षा राहील आमची.
आणि काय वाटतं हे कोणच्या चुकीमुळे आग लागली की अं, काय काही कळलं का याच्यामध्ये काही?
नाही आता दिवाळीचं उत्सव आहे आणि फटाके आतिषबाजी सगळीकडं होती. मग ते कुठून तरी काहीतरी एखादं रॉकेट म्हणा किंवा फटाका म्हणा पडला असेल आणि ते कपड्याचं दुकान आहे तिथं, कपडे म्हटल्यावर मग ते लवकर पेट घेणारी गोष्ट, मग त्याच्यामुळे होऊन गेलं ते.
आता यांचं पण म्हणणं आहे की फटाकड्यामुळेच आग लागल्यासारखं वाटतंय. इथं आतमध्ये तुम्ही बघा, हे सगळा चपलांचा माल आहे, लेडीज चप्पल वगैरे, काही फोटो वगैरे पडले इथं साहेब. म्हणजे यांचं फर्निचर पण पूर्ण जळून गेलेलं इथं दिसतंय. प्लायवूडचे भिंती इथं बनवलेल्या होत्या, ते आपण सगळ्या जळून गेलेल्या आहे. इथं पण बघा तो फॅन पूर्ण वितळून गेलेला आहे, त्याचे पातेसुद्धा पूर्णपणे वितळून गेलेले आहे. शेजारी आणखी दुकान आहे, हे दाखवा इकडे यांचा माल, हा माल दाखवा इथे सगळा अशा प्रकारचा माल इथं होता. कोल्हापुरी चप्पल वगैरे हे सगळ्या प्रकारचे होते याच्यामध्ये.
कोल्हापुरी चप्पल, फॅन्सी चप्पल, छोट्या मुलांचे चप्पल, बुटं, बेल्ट
बेल्ट वगैरे सगळं होतं.
प्रसादाचं पण होतं की इथं
प्रसादाचं
हा, इथं प्रसाद मान्य सुद्धा राग झाले
समोर प्रसादाचं
इथं प्रसादाचं काउंटर होतं.
अख्खे. इथं प्रसाद होतो, इथं फोटो लॉकेट आणि शब्द इकडं.
शेजारचं, शेजारचं दुकान कोणाचं तिथं आहे खेळणीचं होतं का?
खेळणीचं दुकान आहे ते शेजारचं.
ते शेजारी एक इथं खेळणीचं दुकान होतं. अं, इकडून पलीकडून हे इकडून या इकडून.
या तिथं उभं राहा. भाऊ, ऐका ना तुम्ही, मला बाईट नका घ्यायचं माहिती.
हे नाही मला माहिती द्या फक्त. हे साईदार तुम तुमचं दुकान होतं नाही?
हे साईद्वार आमचंच दुकान आहे.
आता इथं किती नुकसान झालंय नेमकं काय?
इथं जवळजवळ चाळीस ते पन्नास हजार रुपयाचं मालाचं नुकसान झालं.
हां
दिवाळी सण असल्यामुळं आहे ना, दिवाळी सण असल्यामुळं गर्दी होणार होती. इथून तर मागं सगळं आर्थिक परिस्थिती डाऊन होती, मग गर्दी होणार होती म्हणून त्या अनुषंगाने मी माल भरून ठेवला.
हां हम्म.
मग रात्री दिवाळीची प लक्ष्मीपूजन करून दुकान वाढून घरी गेलो असता रात्री बाराला फोन आला मला का आग लागली म्हणून.
हां
मग आल्यानंतर पाहिलं तर सगळं
आता ह्या शेजारच्या दुकानामुळं तुमच्या याला आग लागली असं झालंय ना, म्हणजे तिथून पेट सुरुवात झाला सगळा.
हो तिथून पेट सुरुवात झालं.
हा हा
मग असं प जळत जळत गेलं ते.
तुमचा प्रसादाचा माल सगळा जळून गेलाय ना, आणखी काय होतं त्याच्यामध्ये?
प्रसादाचा माल गेला. ज्यावेळेस अग्निशमन आली ना, पाणी नाही, सगळे पेढे, खडीसाखर, रेवडी, मखाना, काजू, बाबाच्या चादरी वगैरे सगळं सगळं हे गेलं, खराब झालं सगळं.
हा ते सगळं खराब होऊन गेलं.
मग जवळजवळ दुकान बारा वर्षापासून दुकान आहे.
किती वर्षापासून दुकान तुमचं इथं? तर याआधी पण एक असं ऐकण्यात आलं की याआधी पण इथं एकदा आग लागली होती काही वर्षापूर्वी, त्यावेळेस काही नव्हतं.
नाही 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 त्यावेळेस काही झालं नव्हतं आग लागली.
नाही ना. हे शेजारचं महाकाल ऐकून या इकडे, या दुकान बघू आपण. नाही दुकान दाखवतो तो, हे दुकान दाखव. हे बघा, हे एक खेळणीचं दुकान आहे.
खेळणीचा पण सगळ्या खेळणे इथं जळून गेलेलं दिसतंय. आहे का कोणी माहिती द्यायला आहे? तर तुम्हीच आहे का? हे खेळणीचं दुकान तुमचं होतं ना? काय नाव होतं?
हा माझंच आहे. माझं नाव गणेश पवार आहे. मी गेल्या आठ दहा वर्षापासून इथं दुकान चालवतो. मी घरी गेलेलो होतो लक्ष्मीपूजनाच्या कारणाने दहा वाजता.
हां,
मला अकरा साडे अकरा बारा वाजता समजलं. तर तसं आलो तर चपलीच दुकानला पाठीमागं साडीच दुकानला आग लागलेली होती. आग आगीचं कारण तर काही समजलं नाही, पण विझवायचा बा मी माझं दुकान बघायला आलो तर माझं तसंच होतं दुकान. पण नंतर ते चप्पलचं पेटल्यामुळे ते पूर्ण इकडं बी आग लागली. इकडचा पण माल पूर्ण हे होऊन गेला. तिथं अग्निशामकाच्या प्रेशरने इथं प्रसादाचं दुकान बी होतं, त्यांचाही माल परत शेजारी प्रसादाचं दुकान होतं, त्यांचाही माल खूप हे झाला आहे. काही गोण्या भरून फेकून दिलाय आणि आगीचं काही कारण समजलं नाही. रात्री साडे अकरा बाराच्या दरम्यान ही घटना घडली.
किती नुकसान किती रुपयाचं झालंय तुमचं?
आता माझं सरासरी मांडणी वगैरे हे सगळं जर धरलं तर एक लाख वीस हजाराच्या आसपास माझं नुकसान झालं असं.
एक लाख वीस हजार. म्हणजे हे आपोआप हे दुर्घटना घडलेली आहे.
हां.
तर काही प्रशासनाने काही मदतीची वगैरे काही तुम्हाला काही सांगितलंय का, मदत काही दिली जाईल किंवा काही नुकसान?
नाही, अशी काय अशी काय अजून आयडिया नाही, पण आमची एकच विनंती राहील का प्रशासनाने याच्यामध्ये काहीतरी सहकार्य करावे, कारण शिर्डीत गर्दी नसल्या कारणामुळे इथे आर्थिक परिस्थिती आधीच बेकार झालेली आहे. आता ते सुट्टी असल्यावर आठ दहा दिवस काय असतं, गर्दी असते, त्या आठ दहा दिवसात काय थोडंफार इन्कम भेटतं, पण यावेळेस तेही हातातून गेले. आणि पावसाने पण भरपूर माल खराब झालेला होता. एक महिन्यापूर्वी पाऊस आला त्यावेळेसही भरपूर मालाचे नुकसान झालेली होती. त्याच्यानंतर कसं कसं सावरत येत गर्दीसाठी माल भरत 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 गेलेलो होतो. पण हे आता असं झाले, आता याला काय पर्याय.
आता तुम्ही काल ऐन दिवाळीचा दिवस होता, रात्री तुम्ही दिवाळी साजरी करत असाल घरी, तुम्हाला कसं कळलं आणि ज्यावेळेस तुम्हाला निरोप आला की इथं आग लागली तर काय काय वाटलं नेमकं, काय करावं वाटलं नेमकं?
मी झोपलेलो होतो, जेवण करून झोपलेलो होतो. आमच्या गल्लीतले लोक आले, म्हणे तुमच्या दुकानाकडे आग लागली आहे, धूर दि मग घराच्या बाहेर येऊन बघतो तर खूप धूर चालू होता. तर धूर चालू होता तर माझ्या मोठे बंधू मला म्हणे चला आपण गाडीवर जाऊ. मग गाडीवर आम्ही आलो, बघितलं तर इथं सगळं जळालेलं होतं.
आता तुम्ही एकटेच इथं रात्री काही माल वगैरे काढायचा प्रयत्न केला का? नाही ना?
त्यांनी आधी ब- प्रयत्न करायचा होता, पण पोलीस प्रशासन असल्यामुळे त्यांनी काय आत जाऊन नाही दिलं. त्यांचंही बरोबर आहे, काही विजेच्या तारा असतात, त्या कोण शॉर्ट सर्किटचं करंट वगैरे बसू नये, पाणी मारलेलं असतं, त्याच्यामुळे त्यांनी थोडंसं हे केलं.
हम्म.
पण त्यांनी केलं म्हणजे चांगल्या गोष्टीसाठीच केलं आहे. माल काढायच्या आधीच तो जळून खाक झालेला होता.
आता तुमचं दुकान किती वर्षापासून
माझं आठ दहा वर्षापासून दुकान आहे.
भाडोत्रीत चालवत आहे तुम्ही?
हा, भाडं.
हे आणखी एक इथं हे हे वेगळं आहे का?
हं.
हे तुमचं आहे?
हां.
तुमचं नाव सांगा.
रवींद्र भानुदास बोरुडे.
रवींद्र बोरुडे.
हं.
काय होतं इथं, कशाचा माल होता, काय हारप्रसाद.
नाही, तेच हारप्रसाद, दुसरं काय.
आणि तो पूर्ण जळून गेलाय का?
जाऊन नाही, माल मा- माल मी बाहेर काढलाय.
माल वाचला तुमचा माल?
हां, वाचलाय माल माझा.
बरं, मी ह्या याला जास्त नुकसान नाही झालं तुमच्या दुकानात?
नाही, याला जास्त नुकसान झालं.
याच्यामध्ये काही कोणते भक्तांचे वगैरे लॉकरमध्ये काही सामान होतं?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच काहीच नाही.
काहीच नाही, कशाचंच काही नाही होतं.
ल- काल लक्ष्मीपूजन केलं, आम्ही बंद करून गेलो. साडे अकराच्या पावणे बाराच्या दरम्यान म्हणजे आम्हाला फोन आला का असं झालं म्हणजे साडे दुकानाला आग लागली, म्हणून आम्ही परत धावत आलो. परत धावत आलो इकडे इकून अशी आग अशी पाठीमागून आली, हे पाठीमागचं पेटलं पूर्ण.
हां, आता ही ही जी टपरी पूर्ण पत्र्याची असल्यामुळे वाचली तुमची.
हा, पत्र पूर्ण पत्र जास्त वाचली ती.
ठीक. तर हे जे रात्री जे इथं घटना घडली, जी अग्नितांडव जे रात्री इथं घडलेलं आहे, त्यामुळं एवढं सगळं आता नुकसान इथं पाहायला मिळतंय. दुकानदार जे आहे त्यांची प्रशासना प्रशासनाला विनंती आहे की यामध्ये काहीतरी नुकसान भरपाई मिळावी, काहीतरी प्रशासनाकडून मिळावं, कारण हे कोणत्याही कोणाच्याही चुकीमुळे हे घडलेलं नाही आहे. एक नैसर्गिक आपत्ती असं त्यांचं म्हणणं आहे की आपोआप घडलं आहे. काही इलेक्ट्रिकचा इथं प्रॉब्लेम नव्हता, काही नव्हता, फटाकडा येऊन पडला आणि त्याच्यामुळं आग लागली असं त्यांचं म्हणणं आहे. यांना कोणत्याही प्रकारचा विमा नाही आहे. यांची नुकसान भरपाई प्रशासनाने कोणत्या ना कोणत्या मार्गाने करून द्यावी किंवा जे लोकप्रतिनिधी आहेत विखे पाटील असतील त्यांनाही आमची विनंती असेल की या लोकांची नुकसान भरपाई करण्यासाठी त्यांनी काहीतरी थोडासा हातभार लावा. जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी पण या गोष्टीमध्ये लक्ष घालावं आणि हे जे छोटे दुकानदार आहेत यांना काहीतरी नुकसान भरपाई मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. कॅमेरामॅन विजय पवारसह अमोल कोते, Bharat News, Shirdi.